I I ग बिचारा ग, एकटंच झोपले ग शांत. काका काका, हो काका, काका नमस्कार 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 करा नमस्कार.
हम्म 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 हम्म.
I I sorry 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 I ग, सॉरी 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 काका काका नमस्कार काका.
हा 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 सोशल नसेल ग ते, सोशल असेल ते.
मी विशाखा सुभेदार, विशाखा सुभेदार, सोशल वर्कर आहे, सोशल वर्कर. आ माझा जरा शचा प्रॉब्लेम आहे,
हा हा. विशाखा बोलताना बरोबर श बोलली. हा
पंचसाठी बोलले झालं तर.
अ, अय देवा रे सोडव रे, अ देवा सोडव, देवा सोडव.
नमस्कार काका. काका अरे अरे काका सोडव काय म्हणताय तुम्ही, काय कोड आहे का सोडवायला?
हाय. मला नंतर सोडव, हिला पहिली घेऊन जा.
अहो अहो गंमत केली हो.
काय चाललंय?
ते कसं रुग्णाच्या समोरचं वातावरण कसं असं छान छान हलकं फुलकं हवं ना, म्हणून विनोद केला.
हाय. हा. हा. कोण आहेस तू? कशाला आलीस इकडे? तू जा ना.
अहो नाही काका, काका नमस्कार काका.
हे काय झालं? किती वेळा करशील?
अहो मी सोशल वर्कर आहे बरं का, बरं का सोशल वर्कर.
हा हा
ते नाही का संस्थेने मला पाठवलंय तुमची सोबत करायला, रात्रीला सोबत.
हा, अच्छा अच्छा अच्छा, त्या संस्थेकडून आलात का ज्या रुग्णांच्या सेवेसाठी येतात?
हा हा हो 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 झोपा झोपा तुम्ही, झोपा झोपा.
बरं झालं आलीस ते, मी सांगितलं होतं ग. I I I I I हो हो हो. I I I I I हा आय
I I ग दमले ग दमले. आई आई ग काका, ओ काका मी इथं बसते, तुम्हाला काही लागलं तर मला सांगा, लगेच आवाज द्या बरं का.
हा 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 हा.
हा काका
अगं मी दिलाय का आवाज? कशाला बोलते? गप नका जरा.
तुम्ही एकदम असे गप्प झालात ना, मला वाटलं असे गेलेत की काय ते.
काय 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 बोलते?
नाही म्हणजे असं नाही, असं नाही.
हाय काय हाय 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 हा हा हा
शांत निवांत मी आहे इथे, काही लागलं तर मला लगेच सांगा बरं का. हा तुम्ही रिक्वेस्ट केली होती ना, कोणी जवळपास नाही वाटतं नातेवाईक वगैरे, म्हणून आले. काय ग बाई, त्या लता काकू आहेत ना, त्यांची संस्था आहे ना, त्यांच्याकडे गेली कित्येक वर्ष काम करते मी, सात आठ वर्ष झाली त्यांच्या संस्थेला.
हा हो हो
मी आता दोन वर्षाची रुग्णाची म्हटलं तिथे जायचं, घरी बसायचं तर इथे बसायचं, त्याच्यात काय एवढं, म्हणून मी आपली सेवा करते.
हो. थोबाड बंद करशील का दोन मिनिटं जरा? गप्प राहा ग जरा, मला बरं वाटत नाही. हाय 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 हाय.
गप्प बसू तर गप्प, मला काय तसं. अरे हॉस्पिटलमध्ये घाणेरडा वास येतो ना, याचा मला फार त्रास होतो. असं जरा स्वच्छता ठेवायला, फिनेल बिनेल टाकून स्वच्छ करायला पाहिजे.
अगं मरण तिकडे कशाला गुणगुणते? गप ना जरा, शांत झोपू दे मला.
नाही हो, मी माझ्याशीच बोलते, तुम्हाला ऐकू गेलं का? सॉरी सॉरी सॉरी,
हो. हा.
पेपरच नाही आणला बाई वाचायला वगैरे.
हा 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 हा
काका, ओ काका, मी काय म्हणते, तुम्ही बरे आहात ना काका?
हा हा हा
हा बरं वाटतंय ना तुम्हाला?
हा हा हा.
हा मला वाटलं तुम्हाला अगदी आवाज नाही करत.
Sorry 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 sorry. अच्छी आई ग आई ग आई ग आई ग आई ग अच्छी सॉरी अच्छी सॉरी अच्छी सॉरी अच्छी सॉरी अच्छी sorry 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 sorry
अगं काय फडफडवतेस की काय तू? अगं काय करते?
अच्छी sorry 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 अच्छी सॉरी सॉरी सॉरी.
अय ग, अय ग, अय ग, अगं अगं काय करते?
आ सर्दी. आई ग सॉरी. अरे काका तुम्ही बरे आहात ना? हा बरे आहात ना?
आतापर्यंत आतापर्यंत बरा होतो, आता सर्दी होईल असं वाटतं.
अच्छी आई ग. अच्छा अरे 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 आओ, सावकाश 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 सावकाश. अरे बापरे, शिंक ही अशी अचानक शिंक येते ना, मला फार राग येतो. अशी डायरेक्ट कशी येते शिंक? ते सांगून येता येत नाही, कळवता येत नाही काही, बाई मी येते मी येते, लगेच येते डायरेक्ट न कळवता.
ती तुझ्या गावची मावशी आहे येताना सांगायला. शांत बस ग, इथे मला मदतीसाठी आलेस ना.
बर. अरे अरे सावकाश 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 सावकाश.
हाय हाय
मी आहे इथे काका, बरं का, आता आवाज नाही करत. ऐ ग शिंक. हा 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 गेले. काका, ओ काका, काका, ओ काका, काका.
कशाला हाका मारतेस तू?
मी
काका काका करून काय मारायला काम आहे तुझं?
अहो नाही नाही मी म्हटलं ओ काका, टक घेतला का टक?
काय कपडे धुवायला?
अहो नाही, अहो टक गोळ्या गोळ्या औषधं घेतल्या का?
हा हा हो घेतला.
घेतल्या.
एक एक पांढरी गोळी तेवढी बाकी आहे.
अच्छा अच्छा, बरं बरं.
हा हो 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 हो
पांढरी गोळी का? एक मिनटं. हां, इथे ही पांढरी गोळी आहे का? हां, ही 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 नाही, ही ही पांढरी गोळी.
हा असेल बघ तिकडे.
अरे ही पण पांढरीच आहे.
हा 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 हा
ही ही ओ काका, पण इथे तर तीन तीन पांढऱ्या गोळ्या आहेत, यातली कुठली?
तीन काढल्याच मारायला?
हा
अगं एकच द्यायची होती.
कुठली?
हे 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 लांब लांबडी दे, लांब.
ही लांबडी गोळी आहे का? बरं, ह्या जाऊ दे.
हो हो. अगं टाकलंच कशाला त्या? अगं औषध आहेत ती माझी.
अहो नाही नाही काका, आता रॅपर मधून काढलेल्या गोळ्या असतात, त्या घ्यायच्या नसतात. ही घ्या गोळी, घ्या घ्या गोळी घ्या.
मला सांगते कुठे बंदुकीत घालू?
हा
घशात घालायचे ना, पाणी कोण देणार?
हो हो, अरे हो खरंच की पाणी द्यायचं राहील.
घे पाणी दे.
हा हे घ्या, हे घ्या, हे घ्या, गोळी घ्या, गोळी घ्या, गोळी घ्या, घ्या, हा घ्या, हा घ्या, हा घ्या, हा घ्या जरा.
हा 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 दे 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 घे दे दे. काय झालं अगं? ते फिरतेच कशाला?
थंडी वाजायला लागली. अहो नाही, जरा मग थंडी वाजायला लागली हो.
हा हा काय होत आहे?
एक मिनिट. ऐ गं, अहो नाही थंडी वाजायला लागली एकदम गार गार.
हा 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 अगं ते काय काय होत आहे?
एक मिनिट काका, जरा एक काम कर. ऐ गं, हा अहो बरोबर झालं काका, गोळ्यावर आठवलं, जरा माझा रात्रीचा डोस घ्यायचा राहिला, जरा ती पर्स घ्या ना, ती त्यातल्या गोळ्या काढून द्या.
हा हा अगं तुझ्या गोळ्या तू घे, माझ्या गोळ्या मला दे.
अहो नाही, माझे दोन्ही हात बिझी आहेत ना काका, आणि मी जर खाली ठेवलं आणि तुम्ही पटकन गोळी घेतली तर मग माझं सोशल वर्क हुकून जाईल ना.
अगं अगं तू घे ना ग, माझं औषध मला दे.
अहो द्या ना काका, तिथले तिथे द्या ना, हात लांब करून काय मरणार आहे का?
मारायला आली
हा द्या द्या, हे काळी पिवळी गोळी द्या, काळी पिवळी, काळी पिवळी.
काळी पिवळी गोळी आहे की टॅक्सी आहे?
आ हा द्या द्या हा द्या द्या हा द्या.
ही काळ्या कलरची गोळी आहे, आजार बरा करायची का आजाराचा निषेध करायची आहे?
हो हो. आता काय विधानं कसली करताय? तर थंडी वाजते, द्या द्या गोळी द्या, गोळी द्या गोळी द्या.
अगं घे घे, अगं घे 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 घे, घेतलीस?
अंगा हा.
हा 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 हा, मला दे आता.
अच्छी
काय बोलतेस तिकडे तू? माझी गोळी दे ग मला.
सॉरी सॉरी, ही घ्या.
हा, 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 राख दे.
हा ही घ्या गोळी घ्या गोळी घ्या. हा गोळी घ्या. एक मिनिट अहो, सावकाश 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 सावकाश, एक मिनिट. हे पाणी घ्या पाणी घ्या पटकन. हा घ्या पाणी घ्या पाणी घ्या.
पाणी दे ग मला.
हा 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 सावकाश सावकाश, हळू हळू. खोकी करा खोकी करा. हा
आहे काय?
सावकाश. गोळ्या घेतल्या, आता दोन्ही बाळांच्या गोळ्या घेऊन झाल्या.
हो हो, हा हा हा
महत्वाचं काम झालं. काका थंडी का वाजते मला कळत नाही. एसी जास्त आहे का काय? हा माझा रात्रीचा गोळ्यांचा डोस हुकला ना की मला जरा असं कडकडायला लागतं.
हा हा हा
जास्त
हा.
पांघरून. काका जरा पांघरून येता का हो?
हे काय बोलतेस? अगं वेडी आहेस का?
नाही
मी पेशंट आहे, माझं पांघरून आहे ते.
अहो थंडी वाजायला लागली हो.
हा हा,
अहो जरा थंडी वाजायला लागली, मला कडकड करायला लागलं. जरा दोन मिनिटं द्या ना पांघरून.
अगं असं नाही ग, अगं नाही घेतलं पाच मिनिटात मरेन मी कुडकुडून.
अहो द्या ना.
मी कुठे देऊ तुला पांघरून?
अहो काका, अहो तुम्ही पाच मिनिटांनी मरा, मी कुठच्याही क्षणी मरेल. द्या ना पटकन पटकन, थंडी वाजायला लागली.
अगं नको ग, अगं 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 ऐक, अगं ऐक ना, अगं अगं दे ना ग.
अहो द्या ना. अहो मी दोन दोन मिनिटात देते. ऐ गं ऐ गं, थांबा ना दोन मिनिटं.
अगं काय करते काय करते काय काय करते?
अहो दोन मिनिटात मला थंडी वाजायला लागली.
मला थंडी वाजते.
अहो काका काय होतंय?
अगं मला कुडकुडायला होत आहे.
अहो काय व्हायब्रेटर ठेवलाय का?
अगं व्हायब्रेटर कसला? अगं असं काय करतेस तू? तुला बरं वाटत नसेल तर घरी जा, मला पांघरून दे.
अहो नाही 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 मी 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 बरी आहे काका, पण काय आहे, रुग्णाची सेवा करायची अशी शपथ घेतली मी.
अगं मग घरी जाऊन स्वतःची सेवा कर, तू पण रुग्णच आहे. मी मला तुझी सेवा करायला लागते. दे ग पांघरून दे ग.
बापरे. हो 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 काका, काय ग माई, सावकाश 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 सावकाश, झोपा झोपा झोपा. काय ग बाई, दोन मिनिटं पांघरून घेताय
मरते आले उगाच कशाला इकडे कळत नाही.
काका. ओ काका काका काका, नाही नाही मी काय म्हणते, मी थोडं नाचू का?
हा काका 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 चाललंय, बोल ना पुढे.
नाचू?
कशाला नाचू?
नाही नाही काय आहे, माझी थंडी आहे ना, मी नाचले ना की अंगात गरमी होईल आणि मग थंडी जाईल.
अगं वेडी आहेस का? हे हॉस्पिटल आहे, इथं लोक वाचायला किंवा गचकायला येतात, नाचायला आलेलं मी कधीच ऐकलेलं नाही.
अहो पण तेच मी म्हणते, थोडं नाचले ना तर अंगात गरमी येईल आणि मग थंडी जाईल ना माझी.
नको ग, अगं नको ग, हॉस्पिटल नको, असं काही करू नको.
थोडं नाचते ना. आणि हे बघा, नाही नाही, आणि ना दुसरं पण कारण आहे, तुमचं रंजन पण होईल ना.
नको ग माझ्या आईशी. काय नको रंजन.
आम्हाला संस्थेकडनं सांगितलंय की रुग्णाचं रंजन करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. मी एक काम करते, हे बघा ना, एक मिनिट काका, हे बघा मी म्युझिक लावते.
अगं मरू दे कर्तव्य, तू घरी जा ग, नको ग. अगं अगं हॉस्पिटल आहे, काय करते? फोन कशाला करते सगळं?
हे बघा, तुम्हाला बरं वाटेल. बघा मला पण थंडी वाजते ना. हा लावलं, हा लागलं गाणं.
अगं नको ग, ऐक ना ग माझ.
हा बाबूजी जरा धीरे चलो, बिजली खड़ी यहाँ बिजली खड़ी, नैनों में चिंगारियां, गोरा बदन शोला, की लड़ी, गिरे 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 बिजली गिरे, उस पे गिरे उस पे गिरे लोग गिर पड़े, गिरे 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 बिजली गिरे, इस पे गिरे उस पे गिरे लोग गिर
अगं नको ग, अगं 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 ऐक, अगं अगं मरतोय. काय होत?
श्वास श्वास लागला, श्वास लागला, गुदमरायला होते जरा, गुदमरायला होते जरा, जरा जरा उठा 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 उठा, अहो, जरा उठा उठा.
हा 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 काय होतंय? हा काय होतंय? काय होतंय? नको, मी कुठे उठू? मी पेशंट आहे इकडे. नाही काय, अगं नको, अगं नको, ऐक अगं ऐक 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 अगं ऐक नाही, अगं काय करते मला?
अहो अहो दोन मिनिटं मला पडू द्या, उठा उठा. अहो उठा ना, उठा ना, पडू द्या. I I
अगं अगं मला थंडी वाजते, अगं मला थंडी वाजते, अगं
I I I I I काका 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 पंखा बघा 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 काका बघा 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 लावा बघा.
अगं काय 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 कसला पंखा? अगं मला थंडी कुरकुरते, पंखा काय मारतेस? काय मारते? कशाला मारायला आलीस इकडे तू?
काका ऐक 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 काका, ओ काका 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 काका
काय काका? अगं मारतोय काका इथे आता.
काका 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 तुमचं हे कुठे? हे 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 हा मग मला द्या, मला द्या, मला अहो द्या द्या ना, अहो द्या ना, द्या.
हे कुठे म्हणजे? हे माझ्याकडेच आहे, हे माझ्याकडेच आहे. तुला नाही झेपणार ते, नाही परवडणार ग. अगं लेंगा कसा दबाईल तुला?
हो हो आता इस वक्त तुमका लेगा, मेरे को क्यों लेगा?
कशाला विरोध करते मला?
हो द्या ना मला, द्या. अहो द्या ना, हे द्या ना.
काय माझे झेपणार का तुला?
अहो तुमचं हे, अहो हो अहो अहो ऑक्सिजन मास्क द्या ना काका.
अगं नाही, मापात नाही बसणार ते. अगं मला पाहिजे तो मध्ये मध्ये
अहो द्या ना, द्या ना, अहो द्या ना, आज द्या, मी तुम्हाला उद्या परत करते काका.
उद्या मी नसेल इकडे.
ठीक आहे, मी घरी जाऊन देईन काका.
अगं मी मरेन इथेच सांगतोय तुला मी.
ठीक आहे मग मी तुमच्या नातेवाईकांना देईन काका.
अगं नको, इमर्जन्सी बटन दाब, इमर्जन्सी बटन दाब.
अरे अरे हा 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 हा
ए, अरे काय, अरे काय चाललंय? हा काय चाललंय? पेशंटची काळजी घे. तुमचं काय चाललंय? अरे कोण आहे हे? इकडे लवकर, ह्याला बाहेर हाकला. इमर-, इमर-, इमर्जन्सी बटन दाबायचं.
काका
लवकर लवकर ह्याला बाहेर घेऊन जा.
काका
आणि ते त्याचे बघा, ते पेशंटचे कपडे घातले ते बाहेर काढा आधी.
अरे थांबा, अरे मला त्याची सेवा करायची आहे.
करा त्यांना बाहेर काढवा.